नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला उन्हाळी मिरची लागवड याच्यावर संपूर्ण माहिती घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला मिरचीचा भाव जर बघायला गेलं तर ह्या वर्षी काहीसा कमी झालेला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांची वड मिरचीकडे झालेली आहे. तरी आज मिरचीच्या जातीमध्ये त्यानंतर हवामान, त्यानंतर तापमान कसा असावा, त्यानंतर जमीन कशी असावी आणि त्याच्या फवारणीबद्दल आज आपल्याला ह्या ठिकाणी माहिती घ्यायची. तर मिरचीच्या ह्या ठिकाणी आज आपण जाती बघूया. त्यामध्ये आहे अग्निरेखा, ही खूप चालणारी जात आहे. पिवळसर कलरमध्ये, पोपटी कलरमध्ये ह्याची मिरची येते आणि फूल आणि फळ हे दोन्ही पण जास्त प्रमाणात असल्यामुळं याची मागणी पण खूप आहे. याची फूल गळत पण नाही, चांगली जात आहे याची. यामध्ये पण थोडीशी तिखट कमी आहे. यामध्ये अग्निरेखा ही शेतकऱ्याच्या लोकप्रिय जात असल्यामुळं अशी ओळखली जाते. त्यामध्ये दुसऱ्या जातीमध्ये जर विचार केला तर पुसा ज्वाला आहे, त्यानंतर फुले सई आहे, फुले ज्योती आहे, त्यानंतर G4 आहे. अशा या जाती आहेत. हे भरपूर कंपनीच्या या ठिकाणी तुम्हाला जाती देखील भेटतात, परंतु ह्यांना फूल त्यानंतर फळे हे चांगल्या प्रकारे डेरेदार होणाऱ्या जाती आहेत आणि चांगल्या चालणाऱ्या आहेत. यामध्ये लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ बघा. जे कोणी व्हिडिओ बघत असाल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामध्ये आपल्याला जमीन कशी असावी तर मध्यम हलकी जमीन, पाण्याचा निचरा असणारी जमीन असावी. त्याचा समूह विचार केला pH तर 6.5 ते 7.5 असा असावा. त्यानंतर हवामान जर कसं मिरचीला लागतंय त्यामध्ये उष्ण आणि दमट हवामान मिरचीला चांगलं मानवते, रोगाला बळी पडत नाही. त्यामुळं हवामान हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याला तापमानाचा जर विचार केला तर 30 ते 35 अंश सेल्सिअस त्याला तापमान देखील लागते. बी आणि लागवडमध्ये चांगल्या प्रतीचे बियाणे वापरावे. बियाण्याची उगम क्षमता चांगली होते. रोप तयार करून लागवड करावी. तुम्ही नर्सरीतून रोप जरी घेतलो तर त्याची लागवड चांगली होते. आपण बियाणे आणून त्याची लावण जर करायला गेलो तर बी मरण्याची शक्यता असते. ते कोकोपीट माती असल्यामुळं वरी अद्दर हलक्या प्रमाणात त्याची पाण्याचा लेप दिलेला असतो, त्यामुळं त्याची उगम क्षमता चांगली होते.
रोप जे आहे ते जोमदार आणि चांगलं दिसतं आहे. त्याच्यामुळं नर्सरीवर मिरचीची लागवड मागणी खूप प्रमाणात असते. त्यानंतर जर विचार केला तर भाजीपाला पिकामध्ये सर्वजण रोपवाटिकातूनच आपण सर्वजण आणूनच त्याची लावण केली जाते. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना हीच विनंती आहे की जेवढे होईल तेवढं नर्सरीहून त्याची मागणी करा आणि तुम्हाला कोणती जात, कोणतं वाण, तुम्हाला कोणती व्हरायटी पाहिजे असेल ते तुम्ही त्याला मागणी करूनच ऑर्डर देऊन ते मागून घ्या. त्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापनामध्ये विचार केला तर जमिनीचा प्रकाराच्या प्रमाणेच खताचा देखील वापर केला जातो. रासायनिक खत तसेच जैविक खते त्या ठिकाणी असतात, टाकले पाहिजेत. त्यानंतर आहे NPK. त्यामध्ये आपल्याला बेसल डोसमध्ये जर विचार केला तर खतामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपण खतामध्ये आपल्याला त्या ठिकाणी 10-26-26, त्यानंतर सुपर आणि एक पोतं युरिया याचा पहिल्यांदा सुरू आपल्याला बेसल डोस करून घ्यायचा. त्यानंतर आपण त्या ठिकाणी मिरची लावून घेऊन त्यामध्ये आपल्याला जर तुम्ही बेड केला असताल, 3 फुटाची सरी जर असेल तर त्या ठिकाणी आपण मल्चिंग आतरून त्या ठिकाणी व्यवस्थित प्रमाणे त्या ठिकाणी आपण त्याची लागवड करू शकतो. यामध्ये कीड आणि रोग व्यवस्थापनामध्ये जर विचार केला तर मिरचीच्या पिकावर विविध रोग येतात आणि कीड प्रादुर्भाव देखील येतो. रोगावर आणि किडीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना कराव्या. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त थ्रिप्स, मावा, तुडतुडा आणि कोळी पण त्यामध्ये असते. ह्यामध्ये आपल्याला त्याची फवारणी देखील घेणं गरजेचं आहे. त्या जसा जास्त प्रमाणात रोगाचा बळी जर म्हणलो तर बोकडा हा रोग मिरचीवर जास्त प्रमाणात आलेला असतो. त्याच्यावर देखील आपण मिरचीवर बोकडा या मिरचीवरच्या रोगाला कोणती फवारणी करावी त्यासाठी देखील आपण एक व्हिडिओ बनविलेला आहे. त्यानंतर उत्पन्न आणि काढणीसाठी जर विचार केला तर तुम्हाला दोन्ही पिकाचे दोन्ही अंतरामध्ये पैसे भेटले जातात. एकतर जर हिरवा भाव मिरचीला हिरवा भाव जर नसेल हिरव्या मिरचीला तर तुम्ही त्या ठिकाणी लाल मिरची झाल्यावर देखील तुम्हाला त्याचे पैसे होऊन देणारं पीक आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.